सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यात अनेक गावांमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घालत असतानाच असाच धुमाकूळ घालणारा बिबट्या तालुक्यातील दशरथवाडी येथील गौतम घनघाव यांच्या विहिरीत आज सकाळी पडलेला आढळून आला. त्यास कोपरगाव वन विभागाचे कर्मचारी हे स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पिंजऱ्याच्या साह्याने सुखरूप बाहेर काढत असताना वन विभागाच्या तुटक्या फुटक्या पिंजऱ्यातून त्या बिबट्यानं वन विभागाच्या हातावर तुरी देत धूम ठोकली आहे. सदरची घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली असून यावेळी वन विभागाच्या भोंगळ्या कारभाराबाबत ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. सुदैवानं सदर बिबट्यानं यावेळी कोणावरही हल्ला केला नाही. मात्र सदर बिबट्या त्या परिसरात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सदर घटनेमुळे वन विभागाच्या पिंजऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
गागर सारे जगत तो त्याच्या तळाला.
नाही यार, खालून मोकळंच आहे ते. त्या पट्ट्या जर तिरप्या पडला ना.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and Advanced, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.